नमस्कार, seema's best kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवते पारंपरिक पद्धतीची रेसिपी, तर ती म्हणजे थापीवडी आणि रस्सा. तर थापीवडीला कोणी पाटवडीही बोलतात. चला मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपल्याला थापीवडी बनवून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि एक चमचा मोहरी घातलेली आहे, एक चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता, जिरे, मोहरी भाजून झाल्यानंतर यामध्ये मी लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवलेली आहे ती घालायची आहे. तर लसूण मिरचीची पेस्ट परतून झाल्यानंतर यामध्ये घालूया आपण हळद. तर एक चमचा हळद घातलेली आहे. तर हे सर्व मिश्रण आपण छान खमंग भाजून घेऊया. नंतर आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तर आपल्याला बेसन किती घालायचं आहे त्यानुसार इथे पाणी वापरायचं आहे. तर मी इथे दोन वाटी पाणी घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर आता हे मिक्स करून घेऊया आणि आता आपण वरती झाकण ठेवणार आहोत, पाण्याला उकळी आणणार आहोत. नंतर आपण यामध्ये बेसन घालणार आहोत. तर आता उकळी छान मस्त अशी दणकून आलेली आहे. तर यामध्येच आपण आता बेसन घालणार आहोत. तर ज्या वाटीने पाणी घेतलेलं होतं त्याच वाटीने मी बेसन घेणार आहे. तर एका हाताने आपल्याला हे मिक्स करायचं आहे आणि एका हाताने बेसन ओतायचं आहे. तर गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि हे कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे. तर आता एक वाटी घालून झालेलं आहे. आता दुसरी वाटी ही बेसनाची आपण घेऊया. तर अशाच पद्धतीने आपल्याला थोडं थोडं करून हे बेसन घालायचं आहे आणि एका हाताने हे मिक्स करत राहायचं आहे. तर एकसारखंच आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे गुठळ्या होत नाहीत. तर बघू शकता गुठळ्या कुठेही झालेल्या नाहीत. तर बरोबर आपल्याला हे प्रमाण आहे पाण्याचं आणि बेसनचं. तर बेसनवरती असतं की एखाद्या बेसनला पाणी जास्त लागतं किंवा कमीही. तर मी इथे परफेक्ट प्रमाण वापरलेलं आहे, कारण की बेसनला दोन बेसन वाटीला दोन वाट्या पाणी लागलेलं आहे. तर हे परफेक्ट प्रमाण आहे. तर आता हे वैरून झालेलं आहे बेसन. वरती आता आपण झाकण ठेवूया आणि पाच ते सात मिनिटे छान शिजू देऊया. पाच ते सात मिनिटामध्ये आपण अधेमधी हलवत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. तर बघू शकता बेसन बऱ्यापैकी शिजलेलं आहे. बेसन कच्चं ठेवायचं नाही आपल्याला, ते घट्ट पिठलं होईपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनिटे पुन्हा एकदा मी झाकण ठेवते. तर असं मधी मधी आपण जर हलवत राहिलं आणि हे मिक्स करत राहिलं तर पीठ कच्चं राहणार नाही बेसनचं. बेसन छान शिजले तर आपली थापीवडी मस्त अशी बनेल. तर अशा पद्धतीने आपण हे पाच ते सात मिनिटांमध्ये मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. तर बघू शकता घट्ट असं हे झालेलं आहे, बेसन छान शिजलेलं आहे. तर कसं ओळखायचं शिजलेलं आहे ते तुम्हाला आता मी चेक करून दाखवते. तर हातामध्ये असं थोडंसं घेऊन बघायचं, हाताला बिलकुल पीठ चिटकत नाही, चिकट होत नाही, अगदी गोळी बनते. म्हणजे हे बेसन आपलं शिजलेलं आहे. तर हे पिठलं घट्ट आपलं शिजलेलं आहे थापीवडीचं. आता आपण पटकन याच्या थाप्या वड्या करून घ्यायच्या आहे थापून. तर इथे मी चॉपिंग बोर्डला थोडंसं तेल लावून घेते. तुम्ही पोळपाटावरती पण लावू शकता किंवा दुसरं काही ताटाला पण घेऊ शकता लावून, पण इथे मी आज तुम्हाला न्यू ट्रिक सांगत आहे. बेलण्याला पण तेल लावलेलं आहे आणि चॉपिंग बोर्डला पण. तर हे गरम असतानाच पटकन आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. हे एक छोटीशी टीप लक्षात घ्या. जर गरम असतानाच जर पीठ आपलं हे स्प्रेड केलं तर वड्या छान पडतील. तर हाताला चटके लागू नये, हाताला आपला भाजू नये म्हणून मी इथे एक छोटीशी तुम्हाला ट्रिक सांगत आहे. तर बेलणं घ्यायचं आहे, बेलण्याला तेल लावलेलं आहे आणि बेलण्याने पटकन आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. लाटताना आपल्याला हे समजत आहे की किती मस्त असं हे स्प्रेड होते, लाटता येते, हाताला चटके पण लागत नाहीत. तर ही एक न्यू ट्रिक आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. जर कोणाला हाताने थापता येत नसेल थापीवडी तर बेलण्याचा असा वापर करा, म्हणजे एकसारखं हे थापलं जाईल, म्हणजे लाटता येईल आणि वड्या पण छान पडतील. तर मस्त असं हे पसरवून घेतलेलं आहे बेलण्याने मी, आणि ही गरम असतानाच प्रोसेस करायची आहे, ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने मी इथे बेलण्याने छान पसरवून घेतलेलं आहे. तर जेवढी साईज तुम्हाला वडीची ठेवायची आहे, जाड किंवा पातळ, तशी तुम्ही ठेवू शकता, म्हणजे लाटून घेऊ शकता. हाताला चटके बसू नये म्हणून ही ट्रिक नक्की वापरा बेलण्याची, पण गरम असतानाच आपल्याला हे पटकन करायचं आहे. तर वरती गार्निशिंग म्हणून मी सुक्या खोबऱ्याचा किस घालत आहे. तुम्ही याऐवजी तिळाचाही वापर करू शकता, पण खोबऱ्याने थापीवडी अतिशय टेस्टी लागते आणि दिसायला पण छान दिसते. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालूया. तर कोथिंबीर आणि सुकं खोबरं स्प्रेड केल्यानंतर आपण वरतून बेलण्याने अजून एकदा लाटून घेऊया अलगद. तर आहे की नाही नवीन ट्रिक अशा पद्धतीने बेलण्याची, तर ही ट्रिक नक्की ट्राय करा तुम्ही. हाताला चटके लागू नये म्हणून बेलण्याचा वापर करा थापीवडी थापण्यासाठी. तर आता हे जे मिश्रण चिकटलेलं आहे कढईला, आपण जे बेसन शिजवलेलं होतं, तर आपण वरती थोडंसं पाणी घालून हे ओलसर करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा थापीवडीचा रस्सा बनवेल त्या रस्स्यामध्ये हे मिश्रण आपल्याला काढून खरवड काढून घालायची आहे. तर हे आता भिजत घालून ठेवूया. तर आता इकडे हे थापीवडीचं मिश्रण थंड झालेलं आहे, वड्या कट करण्यासाठी आपल्याला आता तयार झालेलं आहे. तर आता आपण एका चाकूने बाजूला ज्या कडा आहेत त्या कट करून घेऊया, एकसारख्या अशा थापीवडी पडतील. तर चारी बाजूच्या मी कडा कट करून घेते. तर चारी बाजूच्या कडा कट करून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्या आवडीप्रमाणे थापीवडी कट करून घेऊया.
तर पीठ छान मस्त शिजलेलं आहे आणि थंडही झालेलं आहे. तर मी इथे तुम्हाला ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही नक्की ट्राय करा, म्हणजे थापीवडी बनवताना बिलकुल बिघडणार नाही. तर जेवढी साईज तुम्हाला हवी आहे तेवढ्या साईजमध्ये तुम्ही ह्या थापीवडी कट करू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी थापीवडी कट करून घेतलेली आहे. तर आता मी तुम्हाला काढून दाखवते की कशी झालेली आहे. तर खालून असं चाकूनी मोकळ्या करून घ्यायच्या आहेत वड्या, म्हणजे अलगद अशा वड्या वरतून निघतील. तर बघू शकता तुम्ही वड्या किती मस्त अशा सेट झालेल्या आहेत आणि छान अशा निघत आहेत. तर चॉपिंग बोर्डला बिलकुल चिकटलेल्या नाहीत, म्हणजे आपलं बेसन पीठ छान शिजलेलं आहे, म्हणजे पिठलं छान शिजलेलं आहे वडीचं. तर अशा साईजमध्ये मी या वड्या बनवलेल्या आहेत, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाहीत. आणि तुम्हाला मी तोडून दाखवते की पीठ मस्त असं शिजलेलं आहे, पटकन तुटत आहे. असं जर परफेक्ट प्रमाण घेऊन बेसन शिजवताना बनवली वडी तर कुठेही बिघडणार नाही. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व थापी वड्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर खूप सोपी रेसिपी आहे आणि एकदम अशी ही पारंपरिक पद्धतीची बनत आलेली आहे पहिल्यापासून, सहज तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर आता सर्व वड्या आपण आता ह्या प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण पुढची प्रोसेस आता करायला सुरुवात करूया. तर रस्सा बनवायचा आहे आपल्याला, तर त्याचा आता मसाला बनवायला पाहिजेच. तर इथे मी थोडंसं सुकं खोबरं भाजून घेत आहे. थोडंसं लालसर होत आलं की आता हे काढून घेऊया. तर आता खोबरं काढून घेतलेलं आहे आणि इथे मी दोन ते तीन कांदे उभे स्लाइस करून घेतलेले आहेत. लाल होईपर्यंत छान परतवून घेऊया. कांदा आणि खोबरं छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे, तेव्हाच आपला रस्सा छान बनणार आहे. तर आता कांदा पण छान भाजून झालेला आहे, आता काढून घेऊया. कांदा आणि खोबरं थंड करायला ठेवायचं आहे. आता हे थंड झालेलं आहे कांदा खोबरं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता सर्व घालूया. आता कांदा घातलेला आहे, खोबरंही घातलेलं आहे, तर यामध्येच आता आपण सर्व मसालेही ॲड करणार आहोत. तर बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. नंतर घालायचं आहे लसूण. तर लसूणचा वापर भरपूर करायचा आहे. आणि इथे मी थोडासा कढीपत्ताही ग्राइंड करून घेणार आहे या मिश्रणसोबतच. आता आपण इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे एक ते दीड चमचा आणि थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला घालायचा आहे. आणि थोडंसं पाणी घालून हे वाटण छान मस्त असं गंधासारखं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही इथे वाटण आपलं तयार आहे रस्स्यासाठी. तर आता इकडे मी कढई ठेवलेली आहे गरम करायला. तर तेल घातलेलं आहे इथे मी चार ते पाच चमचे.
तेल गरम झालेलं आहे, तर यामध्ये आता आपण घालूया जिरे. तर जिरे अर्धा चमचे घातलेले आहेत, कढीपत्ता भरपूर घालायचा आहे. आणि जे आपण वाटण केलेलं होतं तर ते वाटण आता सर्व तेलामध्ये घालूया. तर कांदा खोबरं पहिल्यांदाच आपण भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे इथे हे वाटण जास्त वेळ भाजायची गरज नाही लागणार आपल्याला, तर पटकन भाजले जाईल वाटण. तर हे वाटण आपण मीडियम गॅस करूनच आपल्याला भाजून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर यामध्ये जास्त काही मसाले ॲड करण्याची गरज लागणार नाही आपल्याला. तर एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं त्या भांड्यामध्ये मी पाणी घालून पुन्हा एकदा या ग्रेव्हीमध्ये घातलेलं आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही छान शिजेल. तर ग्रेव्ही छान शिजत आलेली आहे. तर वरती झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटे ग्रेव्ही छान स्लो गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. तर बघूया आता दोन मिनिटे झालेली आहेत, ग्रेव्ही मस्त शिजलेली आहे तरी पण वरती आलेली आहे. तर आता आपण ही ग्रेव्ही मिक्स करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही किती मस्त ग्रेव्ही शिजलेली आहे, खमंग असा वास सुटलेला आहे आणि खूप काही साहित्य लागत नाही आहे, तेच साहित्य मी घरातलं घातलेलं आहे, दुसरे मसालेही ॲड केलेले नाहीत, तर तरी वरती आलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची आहे. तर आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. तर जेवढा तुम्हाला रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही पाणी इथे घालू शकता. तर पहिल्यांदा मी तुम्हाला सांगितलेलं होतं, ज्या कढईमध्ये मी थापीवडीचं मिश्रण बनवलेलं होतं तिथे मी पाणी घालून असं ओलसर करून ठेवलेलं होतं, ते आता आपण यामध्ये हे मिश्रण घालूया. तर या मिश्रणामुळे आपला रस्सा छान दाटसर होणार आहे आणि टेस्ट पण फार छान येणार आहे. तर अशा पद्धतीने इथे मी ते बेसनचं मिश्रण घातलेलं आहे. जर तुम्हाला घालायचं नसेल तर तुम्ही घालू नका, आहे ते वाटण घालून तुम्ही रस्साही बनवू शकता. तर आमच्या इकडे अशी पद्धत आहे, आपण थापीवडीचं मिश्रण केल्यानंतर जे खाली खरवड राहते ती खरवड अशा पद्धतीने इथे रश्श्यामध्ये वापरायची आहे. तर इथे मी पाणीही घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठही घातलेलं आहे. तर आता दोन मिनिटे स्लो गॅसवरती आपल्याला हे छान ग्रेव्ही शिजू द्यायची आहे, म्हणजे रस्सा छान दाटसर होईल आणि टेस्ट पण फार छान येईल. तर आता रस्स्यालाही उकळी आलेली आहे. दोन मिनिटे मस्त असा रस्सा शिजवून घेतलेला आहे. बघू शकता वरती मस्त अशी तरी पण आलेली आहे. तर खूप छान चविष्ट लागते, कारण की आपण कांदा खोबरं आणि सर्व मसाला छान वाटून मग याची ग्रेव्ही बनवलेली आहे आणि मस्त असा रस्सा बनवलेला आहे. तर वरतून आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर तयार आहे आपला थापीवडीचा मस्त खमंग झणझणीत रस्सा.
तर बघू शकता तुम्ही इथे आपली थापीवडी पण मस्त तयार झालेली आहे आणि त्यासोबत वडीसोबत रस्साही झणझणीत तयार झालेला आहे पाटवडीचा. तर आमच्या इकडे रस्सावडी आणि थापीवडी बोलतात, तर कोणी याला पाटवडी आणि पाटवडी रस्सा बोलतात. तर अशा पद्धतीने ही रेसिपी मी बनवलेली आहे. तुमच्याकडे कशी बनवतात ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमच्या इकडे थापीवडी आणि रस्स्यासोबत चपाती किंवा भाकरी खाल्ली जाते. तर या दोन्हीपैकी तुम्ही चपाती किंवा भाकरी रस्सावडीसोबत खाऊ शकता. अतिशय टेस्टी आणि खमंग आणि झणझणीत अशा पद्धतीने मी इथे ही रेसिपी बनवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर रेसिपी आवडली असेल Seema's best Kitchenला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा रेसिपी कशी झाली आहे ती. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.